रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आडमुठेपणा करू नका, अजित पवारांनी अधिकाऱ्यांना झापलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पहाटे पहाटे वारजे आणि आसपासच्या परिसराचा दौरा केला. त्यानंतर त्यांनी कात्रज परिसरातील समस्यांचं निवारण देखील केलं.
पुण्यातील कात्रज परिसरात सुरू असलेल्या पाणीपुरवठा आणि सततच्या वीज पुरवठा खंडित होण्याच्या समस्येमुळे नागरिकांच्या तक्रारी वाढल्या होत्या. त्यावर अजित पवार संतापल्याचं पाहायला मिळालं. वीज पुरवठा सुरळीत होत नसल्याने तीव्र नाराजी व्यक्त करत आडमुठेपणा करू नका, कामे मार्गी लावा अशा शब्दात त्यांनी अधिकाऱ्यांना निर्देश दिले.